खास दसरा व दिवाळी निमित्त आमच्या सर्व मिनी स्टोर्स मध्ये दसरा दिवाळी फेस्टिवल धमाका. खास फेस्टिवल निमित्त असंख्य व्हरायटी उपलब्ध. होलसेल पेक्षाही कमी किमतीत खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. कमी बजेटमध्ये संपूर्ण कुटुंबाची खरेदी. तसंच सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी kurta, safari, branded shirt pant यासाठीही खास कलेक्शन. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
miraj त मराठा समाजाच्या वतीने कामगार मंत्री सुरेश खाडे यांचा ताफा अडवून त्यांचा काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला. तसेच पालकमंत्र्यांनी आरक्षण मिळाल्याशिवाय जिल्ह्यात फिरू नये असे आव्हान दिले असून तसेच आजचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यास भाग पाडले. मराठा समाजाने जरांगे पाटील यांच्या आवाहनानुसार मराठा समाजाने आज कामगार मंत्री तथा sangli जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा ताफा वंटमुरे कॉर्नरजवळ आल्यानंतर अडवण्यात आला. एक मराठा लाख मराठा अशा जोरदार घोषणाबाजी करून काळे झेंडे दाखवण्यात आले. ताफा अडवल्यानंतर पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी मराठा समाज बांधवांसमोर येऊन मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे अशी भूमिका ठाम आहे. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी न्यायालयीन लढाई सुरू आहे. लवकरच याबाबत मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनाही मराठा समाजाच्या आरक्षणाचा तिढा लवकरात लवकर सोडवा. अनेक ठिकाणी मराठा समाज आक्रमक झाणार झाला असल्याचं सांगणार आहे. तसेच विधानसभेतही आवाज उठवणार असल्याचं सांगितले. अचानक मराठा समाजाच्या या आंदोलनामुळे पालकमंत्र्यांचा ताफा अडवला, त्यामुळे एकच गोंधळ निर्माण झाला. मराठा समाज बांधव आक्रमक दिसतोय. पोलिसांचा फौजफाटा तात्काळ येऊन या आंदोलनकर्त्यांना बाजूला घेतलं. शासनाला दिलेले चाळीस दिवसांची मुदत संपल्यामुळे आता मराठा समाज आक्रमक झाल्याचं दिसत आहे. यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्यांनी ऊस वाहतुकीचे ट्रॅक्टर थांबवून चाकातील हवा सोडण्यात आली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान ऊसाला दुसरा हप्ता प्रतिटन चारशे हप्त्यासाठी आणि राज्यातील साखर कारखान्याचे वजन काटे ऑनलाईन आणि डिजिटल करावेत या प्रमुख मागणीसाठी सत्तावीस ऑक्टोबरपासून माजी खासदार राजू शेट्टी यांनी आक्रोश पदयात्रेसाठी सुरुवात केली असून sangli जिल्ह्यात प्रवेश केल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते भागवत जाधव यांनी दिले. भागवत जाधव म्हणाले, ऊसाला दुसरा हप्ता चारशे रुपये प्रतिटन मिळावा यासाठी माजी खासदार राजू शेट्टी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातून पाचशे बावीस किलोमीटर अंतराची यात्रा सुरू केली. साखर कारखान्याची आडमुठ्या भूमिका बंद करून चारशे रुपये प्रतिटन दुसरा हप्ता जमा करावा. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भागवत जाधव, राजाभाऊ पाटील, बाबुराव शिंदे, प्रकाश देसाई, जालिंदर पाटील, अमर पाटील, प्रदीप पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. मराठा आरक्षण मिळेपर्यंत सर्वपक्षीय नेत्यांना सांगलीवाडीत येण्यास सकल मराठा समाजाने गावबंदी केली आहे. सांगलीवाडीत मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत आरक्षणाला विरोध करणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. सांगलीवाडीत प्रवेश करणाऱ्या पाच रस्त्यांवर सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वपक्षीय राजकीय नेत्यांना गावबंदी करणारे मोठे फलक सकाळी लावलेत.
जोवर मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी गावात येऊ नये असा इशाराही दिलाय. मराठा आरक्षणाला विरोध करीत याचिका दाखल करणारे ॲडव्होकेट सदावर्ते यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करत निषेध नोंदवलाय. सांगलीवाडीत प्रवेश करणाऱ्या मुख्य रस्त्यावर मोठा फलक लावून मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. आरक्षण मिळालेच पाहिजे अशी घोषणाही देण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक हरिदास पाटील, दिलीप पाटील, उमेश पाटील, उदय पाटील, विजय पाटील, सचिन कदम, शरद देशमुख, विष्णू पाटील, भालचंद्र गोटखिंडे, अमोल गोटखिंडे, सुहास कदम यांच्यासह सुमारे शंभरावर कार्यकर्ते उपस्थित होते. कोरोना कालावधीपासून बंद असणारी सह्याद्री एक्सप्रेस आता पुन्हा सुरू होणार आहे. पाच नोव्हेंबरपासून दररोज सह्याद्री एक्सप्रेस सुरू होईल. मात्र सध्या कोल्हापूर पुणे कोल्हापूर मार्गावर ही विशेष रेल्वे म्हणून धावणार आहे. सह्याद्री एक्सप्रेस पुन्हा सुरू व्हावी यासाठी रेल्वे प्रवासी सेना, रेल्वे प्रवासी संस्था, miraj जंक्शन व मध्य रेल्वे सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत व रेल्वे प्रवासी सेनाचे कार्याध्यक्ष संदीप शिंदे यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. लवकरच ती मुंबईपर्यंत पूर्ववत होईल. कोरोना काळात कोल्हापूर मुंबई मार्गावर धावणारी सह्याद्री एक्सप्रेस झिरो बेसिक टाइमटेबलवर रेल्वे प्रवा प्रशासनाने बंद केली होती. पाच नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत मिरजमधून रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी सह्याद्री एक्सप्रेस सुटणार असून सकाळी सात वाजून पंचेचाळीस वाजता पुण्यात पोहोचेल, तर पुण्याहून रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटणारी सह्याद्री एक्सप्रेस दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटांनी मिरजेत पोहोचेल. सध्या मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर प्लॅटफॉर्म बांधण्याचं काम सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर सह्याद्री एक्सप्रेस पूर्ववत मुंबईपर्यंत धावेल असं मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत यांनी सांगितलं. मात्र पाच नोव्हेंबरपासून सह्याद्री एक्सप्रेस कोल्हापूर पुणे मार्गावर धावणार असल्याने रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय. या गाडीस गांधीनगर, रुकडी, हातकणंगले, जयसिंगपूर, sangli, भिलवडी, किर्लोस्करवाडी, ताकारी, कराड, मसूर, तारगाव, रहिमतपूर, कोरेगाव, सातारा, वाठार, लोणंद, नीरा, जेजुरी, सासवड रोड या ठिकाणी थांबे देण्यात आले. सध्या धावत असलेली कोल्हापूर गोंदिया maharashtra एक्सप्रेस याच गाडीची रेक कोल्हापूर पुणे सह्याद्री एक्सप्रेस म्हणून धावेल. मराठा आरक्षणासाठी निकराची लढाई लढणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देत सोमवारपासून विट्यात धरणे आंदोलन करण्याची घोषणा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. सोमवारपासून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मराठा समाजातील युवकांनी दिलाय. दरम्यान मराठा समाजाच्यासाठी स्वतःचा जीव पणाला लावणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी घरटी प्रत्येकाने आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक शंकर मोहिते, जगन्नाथ पाटील, महेश बाबर, विकास जाधव, विनोद पाटील, अजय पाटील, विजय सपकाळ, दिशांत धनवडे, शशिकांत शिंदे, सोमनाथ कोरुलकर, मनोज देवकर यांच्यासह पदाधिकारी आणि समाज बांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना शंकर मोहिते म्हणाले, राज्य सरकारने तीन दिवस मागितले, मात्र सरकारला मनोज जरांगे पाटील यांनी चाळीस दिवसांचा वेळ दिला होता, मात्र सरकारने कोणतीही हालचाल केली नाही. मागे घेण्याचे दिलेले आश्वासन सुद्धा सरकार पाळू शकलं नाही.
शेतकऱ्यालाच कुणबी म्हणतात हे शासनाला समजत नाही काय? विविध ऐतिहासिक दाखल्यानुसार मराठा समाज हा कुणबी असल्याचं सिद्ध झालंय. महाराष्ट्रातल्या विविध राजकीय नेत्यांनी आपल्या राजकीय स्वार्थासाठी स्वतःच्या कुटुंबियांची, मुलाबाळांचे कुणबीचे प्रमाणपत्र काढले. अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या कुणबी प्रमाणपत्रकाचा वापर करून स्वतःचे भले करून घेतले. मग सर्वसामान्य गोरगरीब वंचित मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यात काय अडचण आहे, असा सवाल यावेळी शंकर मोहिते यांनी उपस्थित केला आहे. मराठा आरक्षणाचे लढवय्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळावे यासाठी चाळीस दिवसांचा वेळ देऊन ही सरकारने शब्द पाळला नाही, त्यामध्ये पुन्हा आमरण उपोषणाला बसले असून महाराष्ट्रात त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे त्यांच्या शांततेच्या लढ्यात साखळी उपोषणाचा आमरण उपोषणात रूपांतर करण्याचं सूचना केल्याने बेडग येथील सकल मराठा समाजाच्या वतीने साखळी उपोषणाचं आमरण उपोषणात रूपांतर होणार आहे. यासाठी माजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश वाळेकर गावातून आमरण उपोषणाला बसणार असल्याची माहिती त्यांनी दिली. बेडगमध्ये गुरुवारी मशाल मोर्चा काढून साखळी उपोषणास सुरुवात झाली आहे. तसेच राजकीय नेत्यांना प्रवेश बंदीचे फलकही लावण्यात आले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी बेडग गावातील अनेक समाजाने पाठिंबा देत मशाल मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. गावातील मुख्य मार्गावरून हा मशाल मोर्चा काढण्यात आलाय. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, अशा घोषणाही देण्यात आल्या. मराठा आरक्षण नाही तर मतदान नाही असा ग्रामसभेत ठराव संमत करण्यात आलाय. तसेच सर्वपक्षीय नेत्यांना आजी माजी खासदार आमदार यांना मराठा आरक्षण मिळेपर्यंत प्रवेशबंदीचे फलक गावातील मुख्य चौकात लावण्यात आलेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा आता संपूर्ण महाराष्ट्रात तापतोय. आजपर्यंत पक्षाची कामे केली, पक्ष मोठे केले, पण आता समाजाचा प्रश्न येत असेल तर चुलीत गेले नेते, चुलीत गेले पक्ष, मराठा आरक्षण एकच आमचे लक्ष, अशी भावना मराठा बांधवांनी बोलून दाखवली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन सासरवाडीच्या घरात घुसून तिला बेदम मारहाण करून चाकूने निर्घृण खून केल्याची घटना गुरुवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. शिल्पा सदाप्पा कटीमणी असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. खून केल्यानंतर संशयित पती सिदाप्पा नागाप्पा कटीमणी हा फरार झालाय. त्याचा शोध घेण्यासाठी विश्रामबाग पोलिसांचं एक पथक कर्नाटक गेला मध्ये गेलं होतं. यावेळी पथकाला संशयित सिदाप्पा हा विजापूर येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्याला रात्री उशिरा विजापूरमधून ताब्यात घेत अटक केली आहे. मृत शिल्पा कटीमणी यांचा विवाह कर्नाटक राज्यातील कक्केरी गावात राहणाऱ्या संशयित सिद्धाप्पा कटीमणी याच्यासोबत झाला होता. लग्नानंतर संशयित सिद्धाप्पा हा पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तसेच तिला नशेत वारंवार मारहाण करत होता. त्याच्या होणाऱ्या त्रासाला कंटाळून मृत शिल्पा या आठवड्यापूर्वी माहेरी sangli तील वानलेसवाडी येथे आईकडे आल्या होत्या. दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी संशयित सिद्धाप्पा हा पत्नी शिल्पा यांना घेऊन जाण्यासाठी त्यांच्या घरी आला. यावेळी शिल्पा यांनी त्याच्याबरोबर जाण्यास नकार दिला. या रागातून त्यांनी शिल्पा कटीमणी यांना पुन्हा चारित्र्यावर संशय घेऊन दमदाटी आणि शिवेगाळ करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत त्याच्याकडे असणाऱ्या चाकूने शिल्पा यांच्या शरीरावर वार केले. पोटात चाकूचा वर्मी घाव बसल्याने त्या कोसळल्या. शिल्पा यांना रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं पाहून त्यांनी तिथून पळ काढला. चाकूचा वर्मी घाव बसलेल्या शिल्पा यांचा जागीच मृत्यू झाला. घडलेला घडल्यानंतर कुटुंबियांनी याची माहिती तातडीने विश्रामबाग पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत शिल्पा यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी sangli तील शासकीय रुग्णालयात पाठवला. सहाय्यक पोलीस निरीक्षक तानाजी कुंभार यांचं पथक संशयित कटीमणी याचा शोध घेण्यासाठी त्याच्या मूळ गावी कर्नाटकमध्ये गेले होते. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना संशयित कटिमनी हा विजापूरमध्ये असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने विजापूर येथे गांधी चौकी येथून त्याला ताब्यात घेतले. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून मतदार यादी अद्ययावत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जानेवारी दोन हजार चोवीस अहर्ता दिनांकानुसार जिल्ह्यातील मतदार संख्या चोवीस लाख बारा हजार आठशे अकरावर पोहोचले. त्यापैकी sangli लोकसभा मतदारसंघातील मतदारसंख्या अठरा लाख अडतीस हजार आठशे तीन इतकी असून पाच लाख चौऱ्याहत्तर हजार आठ मतदार हातकणंगले लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असल्याची माहिती jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली आहे. मतदार यादीवरील दावे आणि हरकतीसाठी नऊ डिसेंबरपर्यंत मुदत आहे. जानेवारी दोन हजार चोवीस अहर्ता दिनांकानुसार मतदार यादीत नवीन नावे समाविष्ट करणे तसेच त्रुटी दुरुस्तीची प्रक्रिया सुरू आहे. सध्या जिल्ह्यात चोवीस लाख बारा हजार मतदार असून लोकसभा निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीमध्ये नवीन नाव समाविष्ट करणे, नावात बदल तसेच मतदार यादीमध्ये छायाचित्र जोडण्यासाठी मोहीम राबवली जाते. त्यानुसार नवमतदार तसेच नावात बदल असलेल्यांनी याबाबतची कार्यवाही करून घ्यावी. एक जानेवारी दोन हजार चोवीस अहर्ता दिनांकानुसार निवडणुकीसाठी मतदार यादी तयार केली जाणार आहे. सध्या जिल्ह्यात चोवीस लाख बारा हजार मतदार आहेत. त्यामध्ये बारा लाख अडतीस हजार पुरुष आणि अकरा लाख चौऱ्याहत्तर हजार स्त्री मतदारांचा समावेश आहे. याशिवाय एकशे अकरा तृतीयपंथी मतदार आहेत. सांगलीकरांची तहान भागवण्यासाठी अखेर कोयनेतून एक हजार पन्नास क्युसेक पाणी सोडण्यात आले. तरीही कृष्णेत सोडलेलं पाणी साठवण्यासाठी sangli पाटबंधारे विभागाचे कोणतेही नियोजन नाही. शहरातील आयर्विन ब्रिजच्या बाजूला असलेल्या कोल्हापुरी बंधाऱ्याचे दरवाजे गंजले असून ते तुटलेल्या स्थितीत आहेत. त्यामुळे कृष्णेत आलेलं पाणी साठवण्यास पाटबंधारे विभाग असमर्थ असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. यानंतर काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी तातडीने पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे यांची भेट घेऊन बंधाऱ्याचे तुटलेले दरवाजे तातडीने दुरुस्त करण्याची मागणी केली. यावेळी त्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन त्यांना दिलं. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, आयर्विन पुलाच्या बाजूस असलेल्या बंधाऱ्याचे बरेचसे गंजून तुटलेले आहे, त्यामुळे पाणी साठवण होणार नाही. काँग्रेस व अन्य संघटनांच्या आंदोलनामुळे शासनाने एक टीएमसी पाणी कोयनेतून सोडण्याचा निर्णय दिला, परंतु दुर्दैवाने ते पुरेसं पाणी सांगलीकरांना मिळणार नाही. त्यामुळे पाटबंधारे खात्याने युद्धपातळीवर या बंधाऱ्याचे गंजून तुटलेले बॅरेजेस बसवावेत अशी मागणी करण्यात आली. तसेच उद्या सांगलीत कालवा सल्लागार समितीची बैठक होते. सदर बैठकीत रब्बी हंगाम आणि उन्हाळ्यासाठी sangli जिल्ह्याला लागणारे पाणी उपलब्ध करण्याचं नियोजन करण्यात येणार आहे. आपल्या वाटेला येणाऱ्या पाण्यामधून लगेचच एक टीएमसी पाणी द्यावे, जेणेकरून सांगलीच्या पाठ पाणी पुरवठ्यात सलगदार राहील व दिवाळीला पाणी टंचाई भासणार नाही. सध्याच्या तरतुदीनुसार बत्तीस टीएमसी पाणी मिळणार आहे, ते पुढील पावसाळ्यापर्यंत पुरणार नाही. जिल्ह्याला भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागेल याचा विचार करता शासनाने कोयनेवरील वीज निर्मिती कमी करून sangli जिल्ह्याकरिता उपलब्ध व्हावी अशी मागणी देखील केल्याचं त्यांनी सांगितलं.